बरोबर.
घाटावर पूर्ण घाट गाजवलेला आहे त्यांनी.
हा,
फ्लॅट चा एक नंबरचा मानकरी झालेला आहे.
एक नंबरचा मानकरी झाले रायफल.
आज त्यांना बिन वाटलं असेल मुंबईला आपण बी नेऊ.
तुम्ही पण बघितलं असेल की एखादी गाडी झाल्याच्या नंतर ना आपल्या नंदीला म्हणजे वाईट बोलतात. कमेंट्स मध्ये तुम्ही पण बघितलं असेल का याच्या बैलालाच बोल, हे कुठेतरी चुकीचं वाटतंय.
हा.
काय बोलताय तुम्ही याच्याबद्दल? बघा आज वरदान जिंकतोय, उद्या नक्कीच हारणार आहे. अशा प्र- प्रकारे म्हणजे तुम्हाला एखादी हार काय शिकून जाते म्हणजे?
तर प्रेमाने शरद झाली, आम्ही आनंद पण प्रेमानेच केला, जल्लोष केला नाही आम्ही.
बरोबर. प्रकारे म्हणजे वैभव दादा झाले, तुम्ही ते झाले, म्हणजे सर्वांना शांत करत असतात. म्हणजे का आपण अशा प्रेमाने शर्यती केल्या पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
लोकांचं असं म्हणणे आहे ही गा गाडी फु- फुटली पाहिजे, पण मी फोडणार नाही.
शंभर.
त्याच्यामुळे थोडासा लंगत होता तरी बरं आज आपला मैदान मोठा खूप आहे, तरी आज आपण बैल पळवला.
हम्म हम्म
घमंड करून काही फायदा नाही. बैला बैला आज पळतील तर उद्या नाही पळणार.
मित्रांनो एक मोठं मैदान म्हणजेच आपला आज गुढीपाडव्याचा मानाचं मैदान, मानाच्या मैदानामध्ये मानाचा मानकरी झालेला आपला वरदान आणि महबूब. अं, नमस्कार दादा, परिचय द्या ना आपला.
नमस्कार. परेश शांताराम भंडारी.
तर मित्रांनो परेश शेठ म्हणजे एक शांततेचं प्रतीक. अं, परेश शेठ बद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का एक मैत्रीपूर्ण शर्यती करण्यामध्ये आपलं परेश शेठचं नाव नेहमीच आपल्याला पुढे बघायला भेटतं. तसेच आपले वैभव दादा मोठे झाले आणि अं, सगळेच झाले. तर दादा काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल? आज आपले म्हणजे प्रतिस्पर्धी गाडी पण एक अं, बोलतात ना मोठ्या मोठ्या मैदानामध्ये एक मोठा मानकरी असतो, तसाच आपला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि ती म्हणजे आपली अं, विरुद्धात होतं. क- कसे कसं काय पल होता आज आपला गाडीचा?
प्रेमाने गाडी झालेली आहे आमची.
हम्म
ए चला बोला शरद करू प्रेमाने, तर चला करू आपण. तर प्रेमाने शरद झाली, आम्ही आनंद पण प्रेमानेच केला, जल्लोष केला नाही आम्ही.
बरोबर.
शेजारी असल्यामुळे चला ना प्रेमानेच खेळत राहावा असं लास्टपर्यंत सर्व लोकांनी.
शंभर टक्के. तर आज आपण बघितलं की आपले म्हणजे जेवढे काही शर्यती होतात ना, आपण जास्त अतिउत्साही होत नाही, पण आपल्या म्हणजे सोबत काही क- म्हणजे मंडळी असतात त्यांना असं वाटतं की जल्लोष करावं. अशा प्र- प्रकारे म्हणजे वैभव दादा झाले, तुम्ही ते झाले, म्हणजे सर्वांना शांत करत असतात. म्हणजे का आपण अशा प्रेमाने शर्यती केल्या पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
प्रेमाने शर्यती केल्या पाहिजेत. तर हे भांडणं करून काय फायदा नाही, दुसऱ्या सामन्याला राग येतो, अं, राग येतो, मग रागामुळे त्या रागाला काय डोले नसतात तेव्हा.
हम्म शंभर टक्के.
हा, मग तेव्हा मगून आपण प्रेमाने सर्वांनी करा शर्यती ना, सर्व सुखरूप घरी जावा सर्वांनी.
हम्म नक्कीच दादा. आज अं, आपण नेहमी बघतो म- वरदान आणि महबूब सोबत सोबत बांधलेले असतात, पण आज अं, महबूब लवकर आला आणि वरदान लेट आला, म्हणजे जागा पण नव्हती म्हणून ना आजूबाजूला बांधलं. पण चर्चा अशी झाली की आज अं, नक्कीच महबूब आणि वरदान नसेल, म्हणजे अं, आताच म्हणजे थोड्या वेळापूर्वी शर्तीच्या अगोदर म्हणजे लांब लांब बांधलेलं ना, तसं लोकांना वाटलं ना नसेल.
हा.
काय सांगाल अशा लोकांना म्हणजे की ज्यांना वाटतं की म्हणजे एकत्र नसतील आज पल्लाला?
लोकांचं असं म्हणणे आहे ही गा गाडी फुटली पाहिजे, पण मी फोडणार नाही.
शंभर टक्के
वैभव शेठचं ना माझा असं संबंध आहे, म्हणजे बोलू शकत नाही आम्ही असं आहे ना.
दादा, <laughs> शंभर टक्के दादा.
बैलांचं पण तसंच संबंध राहतील.
आज अं, बघायला गेलं ना आणि एकदम म्हणजे व- महबूब शिवाय वरदान कमी आहे, वरदानपेक्षा शिवाय अं, महबूब कमी आहे. एक देवानी बनवलेली जोडी कशी असते तशीच आपल्याला दिलेली आहे आणि ही जोडी ना कायमस्वरूपी आपल्या आपल्याकडे म्हणजे अशी राहावी हीच इच्छा असेल सर्व म्हणजे फॅन्स लोकांची, तसेच अं, महबूब फॅन्सची. तर काय सांगाल या जोडीबद्दल? आज आपण बघितलं की एक अतिवेगवान स्पीड लागला आ- आजच्या जोडीला. अं, मागच्या मैदानामध्ये येऊन महबूबच्या शेपटीला लागलं होतं, त्याच्यामुळे कुठेतरी ना पलवताना कुठेतरी आपल्याला कमी बघत होतं, म्हणजे मार अं, त्याला पलवताना मारणं बोला किंवा शेपटी पिलणं ते थोडंसं कुठेतरी कमी होतं महबूबला. मग त्याच्यानंतर आज रिकवर झाला, मैदानामध्ये आला आणि फरकाने गाडी झाली. काय बोलताय?
आज पण बैल आपला लंगत होता थोडासा, पवनीला नेला त्याच्यामुळे थोडासा लंगत होता, तरी बरं आज आपला मैदान मोठा खूप आहे, तरी आज आपण बैल पळवला.
हा हम्म हम्म
आज बैलांनी करून झाली.
आणि म्हणजे फरकान गाडी झाली. अं, कशा प्रकारे स- म्हणजे तुमचा आनंद व्यक्त कराल? कारण का एक मस्त गाडी अं, बघायला गेलं ना तर ती नंदी देखील म्हणजे घाटावर त्या नंदीचा असा दबदबा आहे ना की ज्या ज्या कोणत्या मै- मैदानामध्ये जातात ना गुलालातच राहतात. मुंबईमध्ये त्यांना पण अपेक्षा होती, पण आपली एक बोलतात ना मुंबईची एवन जोडी, तशीच अं, आपला वरदान आणि महबूबची आहे. या जोडीचा म्हणजे अं, म्हणजे सर्वांना असं वाटतं की या जोडीसोबत केलावा. आज त्यांची देखील इच्छा तुम्ही पूर्ण केली आणि नक्कीच आपल्याला भले गुलाल मिळाला असेल, पण त्या नंदींबद्दल काय बोलताय? कारण का ते पण एकदम टॉपचे आहेत.
ते नंदींचा बोलू तेवढं कमीच आहे.
बरोबर.
घाटावर पूर्ण घाट गाजवलेला आहे त्यांनी.
हा,
फ्लॅट चा एक नंबरचा मानकरी झालेला आहे.
एक नंबरचा मानकरी झाले रायफल
आज त्यांना बिन वाटलं असेल मुंबईला आपण बी नेऊ नका, एक नंबरच्याच गाडीला हल्ली कसा असतो, एक नंबरची गाडी असते तीच गाडीवर लोक नावं फिरवायला असतात.
शंभर टक्के.
हा, तर त्यामुळे त्यांना बिन वाटलं चला आपण कुठे आपण बी नेऊन बघूया.
हम्म
त्याही बिन खूप सुंदर म्हणजे प्रेमाने गाडी केली आपली आणि आज त्याही बिन गाडी चांगली पकडली आपली.
बरोबर. आज दादा तो आज म्हणजे बऱ्याचशा लोकांना वाटत असेल की म्हणजे अशी चुरशीची, पण एक मैत्रीपूर्ण लढत होती. नक्कीच मंडळीला सांगा, कारण का अशी ब- तुम्ही पण बघितलं असेल की एखादी गाडी झाल्याच्या नंतर ना आपल्या नंदीला म्हणजे वाईट बोलतात. कमेंट्स मध्ये तुम्ही पण बघितलं असेल का याच्या बैलालाच बोल, हे कुठेतरी चुकीचं वाटतंय. काय बोलताय तुम्ही याच्याबद्दल?
याबद्दल कोणत्या नंदीला कोणी नावं ठेवावी नाही.
शंभर टक्के.
हा, बैलांचं बैल काम करणार आहेत त्या त्याच्यामध्ये काय पैशानी मोठा असला म्हणून काही तो हे नाही होत, पण तो बैल पळला पाहिजे, त्याचा बैल पळेल तेव्हा त्याला वलक देतात लोक.
बरोबर.
आज आमच्याकडे एवढी पोरं येतात फोटो करायला तर आम्हाला खूप आनंद वाटतो.
शंभर टक्के.
आज अड्ड्यात नुसता वरदान महबूबच बोलत राहतात.
असा तिथेच आम्ही जिंकल्यासारखं आम्हाला वाटतो.
बरोबर. आज बघायला गेलं ना तर तुम तुमच्याकडे पण एकदम छोटी छोटी पोरं पण येतात, फोटो काढतात. कसं वाटतं तेव्हा क्षण कसा असतं की चला आज आपल्या वरदान दावणीला आला आणि खरोखर वरदान लाभला तुम्हाला आणि त्यांचे मुलं आज तुमच्यासोबत वैभव दादांसोबत म्हणजे मस्त एकदम पोरं फोटो काढायला येतात, तुमच्याशी आनंदाने बोलतात, कसं वाटतं तेव्हा?
छोटी छोटी मुलं म्हणजे तोंडात वरदान महबूबच बोलतात.
<laughs>
तेव्हा ना सर्वांचं असं म्हणणे आहे, फोटो काढावा मालकाच्या जोडीला. खूप खूप फोटो काढतात ना.
बरोबर.
आपण कोणी बी नाही उद्या लहान असो मोठा असो कोणी बी नसून दे, त्यांच्या जोडीला फोटो काढणार म्हणजे काढणार.
बरोबर. म्हणजे कोणत्याही प्रकारचा इगो नाही, काहीच नाही. म्हणजे बोलतात ना की आज बैल पळाल्याच्या नंतर थोडंसं घमंड वगैरे येतं. तर मित्रांनो या दोन मालकांबद्दल असं कधीच तुम्हाला दिसणार नाही. कधी पण या फोटो काढा, त्यांच्यासोबत व्हिडिओ काढा, कधीच. आता आम्ही एवढे वेळ बघित असेल वैभव दादांची असू द्या किंवा आपले दादा आहेत दादांची कितीतरी मुलाखती पडलेल्या असतील, कधीच नाही बोलत नाही, एकदम दिलखुलास व्यक्तिमत्व. परेश शेटची मागे पण मुलाखत घेतली होती, पण तेव्हाच मुंबई महाराष्ट्र केसरी झालेला, त्याच्यानंतरची मी मुलाखत टाकली. त्याची मुलं आज तुम्हाला परेश शेटची म्हणजे मुलाखत बघायला भेटतं. दादा काय बोलताय या एवन जोडीबद्दल? कारण का एक चर्चा होते बघा, एखादी मोठी गाडी मारली बोला किंवा आज तुम्ही एक नंबरामध्ये पलता, वरदान आदात असून म्हणजे एवढं नाव करतंय, काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला?
अपेक्षा झाला बैलांनी असंच करत राहावा लास्टपर्यंत आणि आमचं नाव रोशन करावं पुढे, असंच राहू दे, आपण त्यांची हीच अपेक्षा करतो.
हम्म बरोबर आहे.
हार जीत कधी सण केलीच पाहिजे कोणी बी, हार आज आहे तर उद्या जीत आहे.
हम्म हम्म शंभर टक्के. दादा आता तुम्ही बोलले ना हार जीत होतच असते, म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू असतात. बघा आज वरदान जिंकतोय, उद्या नक्कीच हारणार आहे. अशा प्र- प्रकारे म्हणजे तुम्हाला एखादी हार काय शिकून जाते? म्हणजे अं, हारल्याच्या नंतर घरचं वातावरण भले नाराजीचं असेल, पण कशा प्रकारे तुम्ही म्हणजे ती हार पचवता आणि कशा प्रकारे बैलाकडे बघता?
बैलाकडे चला आता पुढे कशी मारायची ती बघतो मी, लगेच पुढे पुढच्या अड्ड्यात त्याला जोर व्हायचं कसं ते बघायचं आपलं, असं असतं, दुसरं काय नाही.
शंभर टक्के.
हार हार तर पचलीच पाहिजे, हार जीत झालीच पाहिजे. हार जीत पचली नाही तर त्याचा काय फायदा नाही.
बरोबर दादा, आज हार आहे तर उद्या जीत आहे. म्हणजे बघा आज एवढ्या म्हणजे अं, बघायला गेलं ना तर मोठ्या मोठ्या गाड्या मारल्यात वरदान महबूबनी, आणि म्हणजे तरी पण तुम्हाला म्हणजे कोणत्याच प्रकारचा घमंड नाही बोला किंवा म्हणजे एकदम शांत प्रमा शांततेने तुम्ही या करता. इतर मालकांनी पण अशाच प्रकारे शर्ती केल्या पाहिजेत का?
घमंड करून काही फायदा नाही. बैला बैला आज पलतील तर उद्या नाही पलणार.
बरोबर आहे.
घमंड करून काहीच फायदा नाही. प्रत्येकाने खेळा, प्रेमाने खेळा, प्रेमाने शर्यती करा सर्वांनीच.
हम्म बरोबर दादा, आज आपला ना ब- नंदी आदात आहे आणि आपला महबूब पण बैल झालाय, म्हणजे आदत आणि बैल एवढी चांगली जोडी पळू शकते. तर मग आता बघा दुसरा व्हायचा चौसा व्हायचा खूप काळ पडलाय.
असं ना आपण ना बैल चला आपल्या नशिबाची साथ बैलाने दिली तेच पकडून चालायचं. आज पळणार तर उद्या नाही पळू शकत, त्याची काही गॅरंटी नाही.
हम्म बरोबर आहे. मग दादा बघा नंदी पळत राहतील, कमी होतील, याच्याबद्दल काय नाही, मग तुम्ही मित- मैत्री कशी टिकून ठेवता? बघा जे कोणी वरती चाललेले आहेत ना त्यांचे पाय खेचायचं काम लोक करतातच, मग अशा प्रकारे तुम्ही मैत्री मित- म- मैत्री तो कशा टिकून ठेवता?
माझं असं म्हणणं आहे, कोण पुढे जात असलं तर जाऊ द्या, चांगली गोष्ट आहे, आपल्याला आनंद आहे.
हम्म
हा, पण आपण कोणाचं असं हे नाही करणार.
बरोबर.
आपल्या बैलाला पण लोकांनी नावं ठेवतात, पण आपण बोलत नाही.
हम्म.
चला आज बैल आज उद्या आहे तर तुझा आहे तर उद्या माझा आहे.
बरोबर दादा, जे म्हणजे आपण तोंडाने बोलायचं ना, जे काय आहे ते आपली नंदी नंदी ओके दादा, मग अशाच प्रकारे तुम्ही मैत्रीपूर्ण शर्यती करत.
हा, पब्लिक हा ना, पब्लिकच हे करणार आहे ते.
मित्रांनो समोर बघा विक्की शेड आहेत, अं, जे वादल बैलाचे मालक, एक तुफान म्हणजे वादलाच्या स्पीडला पळतो, त्यांचा वादल पण आज मैदानामध्ये नव्हता. दादा खास कारण अगोदर त्याच्यापासून सुरुवात करू.
वादळ आज मैदानात नव्हता कारण की बैल खिडकालीला पळाला होता आणि बैलाच्या कुठेतरी चमक भरली पलता पलता, तर बैल लंगत होता.
हम्म. हम्म हम्म
बैल आज पण लंगतोय म्हणून आज बैल मैदानात आणला नाही.
हम्म.
आम्हाला आवर्जून या मैदानाला यायचा होता पण कुठेतरी निराशा झाली म्हणून आम्ही आज आलो नाही.
हम्म. दादा समोर बघताय ट्रॉफी, एवढी मोठी ट्रॉफी आणि गुलालाचा मानकरी, काय बोलताय?
या वरदानबद्दल महबूब बद्दल बोलाल तेवढे कमी आहेत. ते चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या आणि खूप सुंदर जोडी पलते.
बरोबर.
यवन जोडी महाराष्ट्राची लाडकी बिनजोडची जोडी आहे.
हम्म हम्म. दादा बघा ही जोडी पलते म्हणजे अशा कुठेतरी लोकांना पण वाटत असेल की आम्हाला पण पायरा द्यावा, पण आज तुमचे घरचे संबंध आहेत पण यांची गाडी पलते म्हणून तुम्ही पण कुठेतरी पायऱ्याला नाही करता. मग अशा प्रकारे लोकांना काय सांगाल? बरेचसे लोकांना असं पण वाटतंय माझा मित्र आहे तरी पण पायरा देत नाही.
लोकांना तेच वाटतं का लोक फोन करत राहतात आम्हाला बैल द्या बैल द्या, पण जर सामनीची गाडी चांगली पळत असेल तर तो माणूस कशी गाडी फोडणार हे कोणीतरी विचार करायला पाहिजे.
बरोबर,
प्रत्येक जण एकच सांगतो का आज आम्ही याला फोन केला होता आणि बैल नाही दिला. चा- जर गाडी चांगली पळतोय, वरदान महबूब चांगला पळतोय किंवा वादल विमान वादल लक्ष चांगला पळत पळतोय, पण तरी लोक फोन करतात गाडीसाठी. गाडी फुटल्यावर फोन करा तुम्ही, आवर्जून तुम्हाला बैल भेटेल. पण जर गाडी पळत असल्यावर पेऱ्यासाठी त्रास नका देऊ कोणाला.
नक्कीच. अं, दादा आजच्या विजयाबद्दल काय बोला? मस्त फरकामध्ये गाडी झाली, समोरची गाडी पण एकदम टॉपची होती.
खूप आनंद झाला कारण की एक नंबरच्या फ्लॅटचा मानकरी रायफल चांगला पळतोय आणि घाटावर एक नंबरच नाव केलंय त्यांनी आणि ती गाडी मारली, खूप आनंद झाला.
नक्कीच. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, रुपेश भांडे.
अं, दादा काय बोलाल आजच्या विजयाबद्दल? कारण का एक मोठी गाडी होती आणि मस्त फरकामध्ये झाली आणि तुमच्या चेहऱ्यावरती पण तो आनंद दिसला, काय बोलताय?
नक्कीच गाडी चांगलीच होती आणि आमचा शंकर आधी पळायचा, तर शंकरने सुद्धा रायफलला हरवलं होतं.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण मैत्रीपूर्वक परत शर्यत करूया.
ओके.
तर आमचा नंतर विचार झालेला की आपण मागच्या वेळी चुकी केलेली की आपण बाजूबाजूला राहून आपण खेळलेलो, पण यावेळी ते सुद्धा बोलले की काय हरकत नाही, आपण मैत्रीपूर्वक परत खेळूया. तर आम्ही परत वर्धामध्ये रायफलच्या विरोधात पळालो, पण तो नंदी सुद्धा चांगला पळतो ना, वरदाननी परत त्याला हरवला.
ओके. हम्म. हम्म. काय ना हार जीत,
पण ती गाडी हा हारजीत होत असते, तो ती गाडी सुद्धा चांगली पळाली. तरी सुट्टीला ती गाडी पुढे होती, त्याच्यानंतर वरदान आणि महबूबची जोडी चांगली पळायला लागली.
बरोबर. नाही, नेहमीच आपण बघतो वरदान मेहबूब एकदम टॉपचा स्पीड लावत असतात. मग अशा वेळी बघा बऱ्याचशा मैदानामध्ये असं कुठेतरी लोकांना पण आशा लागलेली असते की वरदान सोबत म्हणजे आमचा पैरा व्हावा, पण बघा घरची गाडी पळत असं म्हणजे तुमची जुलूम गाडी पळते, अशा वेळी काय सांगाल लोकांना?
एखादी गाडी जर जुळलेली, मला तर मला सुद्धा खूप फोन येतात, माझ्या भावाला, अं, शेटला, सगळ्यांना फोन येत असतात पायऱ्यांसाठी. पण सध्या ही गाडी चांगली जुळलेली आहे आणि सगळ्या गाड्या टॉपच्या खेळलेल्या आहेत आणि सगळ्यांमध्ये विजयी झालेले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे ही गाडी आम्ही शक्यतो नाही फोडत. आणि आम्हाला नाही आले तरी महबूबवाल्यांना सुद्धा खूप फोन येतात की आम्हाला पैरा पाहिजे.
ओके.
शेवटी एक दोन वेळा त्यांनी दिलेला आहे अं, त्यांच्या ना नातेवाईकांमध्ये बैल.
ओके, मग तुम्ही परेश शेठ स- सोबत म्हणजे कधीपासून शर्ती बघता?
आम्ही मी जेव्हापासून सहा वर्षाचा होतो तेव्हापासून मी शर्यतींना जातो.
मग नक्कीच तुम्हाला आपल्या शंकर बद्दल माहिती असेल. शंकर म्हणजे एक नामवंत असा नंदी, खूप जुन्या श- मोठे मोठे शर्यती जिंकलेल्या, अजून एकदम टॉपच्या पायऱ्यामध्ये पळालेला. काय बोलता शंकर बद्दल?
शंकरने तर अं, दोन सीझन मध्ये एकदम धुमाकूळ घातली होती. शंकर जेव्हापासून आदत होता ना तेव्हापासून मी त्याला पळताना बघतोय आणि शंकरच्या प्रत्येक शर्तीला मी असायचो.
हम्म.
मध्ये काही पण काम इम्पॉर्टंट असला तरी पण मी त्याच्यासोबत असायचो, त्याला त्याची शर्यत कधी सोडत नसायचो. आणि तो आज सुद्धा गुलालाचा मानकरी झालेला आहे आणि बोनिवली अड्ड्यामध्ये त्याचा पराभव झालेलाच नाही आतापर्यंत.
बरोबर. हम्म. आणि दादा बघा, आज म्हणजे असं तुम्हाला पण वाटत असेल की आता तुमची घरची तुमची गाडी चांगली पळते म्हणजे महबूब आणि वरदान, मग घरची गाडी पण कधीतरी पळवायला पाहिजे.
आम्ही घरच्या गाडीचे काढलेले मागे फेरा आणि चांगली गाडी पळालेली.
हम्म.
तर अं, पण आम्ही एक विचार करतो की ही गाडी सुद्धा चांगली पळते महबूब आणि वरदान, त्याच्यामुळे अं, वैभव शेठ त्यांचे आमचे घरचे संबंध आहेत आणि या हे सगळे बैलांमुळे या नंदींमुळे अं, झालेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते हे सगळे नाते या हे वरदान आणि महबूबमुळे झालेले आहे.
दादा जास्त वेळ नाही घेत, जाता ते एकच प्रश्न विचारतो, काय काय दिले तुम्हाला या बैलगाडा क्षेत्राने?
बैलगाडी क्षेत्राने आम्हाला एवढी ओळख दिलेली आहे आणि एवढे मित्र परिवार आणि खूप छान वाटतं. आता शर्यती क्षेत अं, म्हणजे अड्ड्यातून आम्ही कुठे बाहेर गेलो तरी आम्हाला अं, या वरदान आणि शंकरमुळे खूप अं, मान सन्मान असतो. तर चांगलं वाटतं, बैलांच्यामुळे आमचं नाव आहे आणि गावाचं नाव आहे. मेन म्हणजे सोनारपाडा या नावातच अं, खूप अं, अभिमान आहे.
नक्कीच दादा, आज बघतो अं, जुन्या काला कालखंडापासून आतापर्यंत सोनारपाडा नेहमी टॉपला आहे आणि वरदान पण आपला अं, असाच टॉपला जातो. नक्कीच तुमच्या दावणीला खरंच देवाने दिलेला हा वरदानच आहे आणि हा वरदान तुमचा नेहमी असाच नाव करतो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you दादा, धन्यवाद.
धन्यवाद.